कोकण म्हटलं की गणपती आणि शिमगा हे दोन मोठे सण. इथे घरोघरी गणपतीचं आगमन होतं. पण याच कोकणातल्या एका ठिकाणी एक अगदी वैशिष्ट्यपूर्ण अशी परंपरा आहे. इथे एक गाव एक गणपती नाही तर पाच गाव एक गणपती अशी प्रथा आहे. गणपती बाप्पा मोरया. कोकणातला गणेशोत्सव असो किंवा शिमगा, हे दोन्ही सण कोकणात दरवर्षी अत्यंत उत्साहाने साजरे केले जातात. आता सुरू आहे गणेशोत्सव. अर्थातच समस्त कोकणवासियांचा अतिशय लाडका असा देव म्हणजेच गणपती आणि त्याचं आगमन घरोघरी झालेलं आहे. प्रत्येकाच्याच घरात छानपैकी महिरप आरास करून गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. मात्र याच कोकणात Ganpatipule या ठिकाणी अशी एक प्रथा आहे की तिथे पाच गाव आणि एक गणपती असं पूजलं जातं. आणि या ठिकाणी या पाच गावांमध्ये कोणत्याही घरी गणपतीची मूर्ती न आणता गणपतीपुळे देवस्थान जे आहे तिथला जो गणपती आहे त्या गणपतीचीच पूजा केली जाते. हा जो उत्सव आहे हा भाद्रपद प्रतिपदेपासून भाद्रपद पंचमीपर्यंत केला जातो आणि पंचमीला या उत्सवाची सांगता होते. समस्त पंचक्रोशीतले जे रहिवासी आहेत, जे मूळ तिथले स्थानिक रहिवासी आहेत, ते अतिशय उत्साहाने हा उत्सव साजरा करतात. सगळेजण त्यानिमित्ताने एकत्र येतात. अतिशय सुंदर पद्धतीने आरत्या असतील, कीर्तनं असतील आणि अतिशय भक्तिभावाने या पाच दिवसात हे वातावरण असतं आणि अतिशय भक्तिभावाने या गणपतीची पूजा अर्चा केली जाते.
मी गणपतीपुळ्यातील शेंडे घराण्यातील तीन पिढ्यांसह बोलत आहे. पूर्वी एक गाव एक गणपती ही संकल्पना होती, पण आमच्या इथे पाच गावं आणि एक गणपती ही संकल्पना आहे. आमच्या इथे प्रतिपदा ते भाद्रपदा पंचमीपर्यंत उत्सव असतो. त्यावेळी आम्ही सर्व ग्रामस्थ गावात जाऊन नैवेद्य, आवर्तनं, आरत्या हे सगळे कार्यक्रम तिथे करत असतो. आमच्या गावात पूर्वी प्रत्येकानं गणपतीचं दर्शन सकाळी घ्यायचं आणि नंतरच आपल्या उद्योगाला जायचं अशी पद्धत होती. आमच्या इथे पंचमीच्या दिवशी गावात उत्सवाच्या वेळी मोठी सांगता म्हणजे समाराधना असते. त्यावेळी आम्ही सर्व बायकाच एकत्र जमून स्वयंपाक करत होतो. त्या स्वयंपाकाची आणि प्रसादाची चव अजूनही आमच्या ओठावर रेंगाळत आहे.
Ganpatipule, मालगुंड, नेवरे, निवेंडी आणि वरवडे या पाच गावातील मूळ रहिवासी मूर्ती घरी न आणता गणपतीपुळ्यातील गणपतीचाच उत्सव साजरा करतात. जवळपास चार पिढ्यांची ही परंपरा आजही या गावातून पाळली जाते. वामन द्वादशीला या ठिकाणी समाराधना केली जाते. पंचक्रोशीतील भाविक एकत्र येऊन प्रसाद करतात. हा वसा आता इथली तरुण पिढीही अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने सांभाळतीये.